गोष्ट: गोड शब्दांची ताकद. एका गावात आरव नावाचा एक मुलगा राहत होता. तो खूप चांगला होता, पण त्याला नेहमी राग यायचा. कुणी थोडं चुकलं की तो लगेच रागाने बोलायचा. त्यामुळे त्याचे मित्र त्याच्यापासून दूर राहू लागले. एक दिवस त्याची आजी म्हणाली, आरव, रागाने बोललास तर मित्र दुरावतात, पण गोड शब्द वापरलास तर सगळे तुझ्यावर प्रेम करतील. आरवने ठरवलं, अजून एकदा प्रयत्न करून पाहू. दुसऱ्या दिवशी शाळेत त्याच्या मित्राने त्याचं पेन्सिल पाडलं. आधी तो रागावणार होता, पण आठवलं आजीचं बोलणं. तो हसून म्हणाला, काही हरकत नाही, घे ही पेन्सिल. हे पाहून त्याचा मित्र आनंदाने हसला. हळूहळू आरव सगळ्यांशी गोड बोलू लागला. शाळेतले शिक्षक, मित्र, शेजारी सगळे त्याला आवडू लागले. एक दिवस गावातला सरपंच म्हणाला, आरव, तू आता आमच्या गावाचा लाडका झालायस, कारण तू गोड शब्दांची ताकद ओळखलीस. बोध: गोड शब्दांमध्ये जादू असते. रागाने नव्हे तर प्रेमाने बोललं तर सगळ्यांची मनं जिंकता येतात.